नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील महिला लाभार्थ्यांकरता राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली एक अतिशय महत्त्वाची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahini yojana. आणि या योजनेच्या पहिल्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात एक अतिशय मोठं आणि महत्त्वाचं असं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, राज्यामध्ये 1 जुलै 2024 पासून मुख्यमंत्री माझी ladki bahini yojana सुरू करण्यात आलेली आहे आणि ज्या योजनेच्या अंतर्गत 21 ते 65 वयोगटामधील विधवा असतील, निराधार असतील, घटस्फोटित आणि विवाहित अविवाहित अशा महिलांना 1500 रुपये प्रति महिना मानधन देण्यात येणार आहे. मित्रांनो, योजनेसाठी अर्ज सुरू झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात महिला लाभार्थ्यांच्या माध्यमातून अर्ज भरले सुद्धा जात आहेत. याच्यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही शासनाच्या माध्यमातून 31 ऑगस्ट 2024 ही देण्यात आलेली आहे आणि राज्यातील जवळजवळ सर्वच महिला लाभार्थी पात्र होतील याप्रमाणे यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल करून अटी आणि शर्तींमध्ये शिथिलता आणण्यात आलेली आहे. याचेच ऑफलाईन अर्ज घेण्यासाठी सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. ते अर्ज अंगणवाडी सेविका यांच्याकडे आपल्याला भरून द्यायचे. याचबरोबर PM किसान असेल, नमो शेतकरी महासन्मान निधी असेल, योजनांसह इतर जे काही केंद्र शासनाच्या योजना असतील ज्यांच्यामध्ये 1500 रुपयांपेक्षा कमी मानधन मिळत असेल तर अशा लाभार्थ्यांना सुद्धा याच्या अंतर्गत लाभ दिला जाणार आहे. आणि अशाच प्रकारचा अर्ज केलेल्या आणि पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना जे काही पहिल्या यादीमध्ये लाभार्थी असतील अशा लाभार्थ्यांना सोमवारी 19 ऑगस्ट 2024 रोजी पहिल्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. या हप्त्याचं वितरण केलं जात असताना जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचं एकत्रितपणे हप्त्यांचं, अर्थात जुलैचे 1500 आणि ऑगस्ट या महिन्याचे 1500 रुपये असे एकूण 3000 रुपये मानधनाचं वितरण करण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. एकंदरीत या योजनेचा पहिला हप्ता जो जुलै महिन्याचा हप्ता आहे, जे लाभार्थी पहिल्या टप्प्यामध्ये पात्र होतील अशा लाभार्थ्यांना 19 ऑगस्ट 2024 रोजी वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, योजनेचा अर्ज करण्याची तारीख ही 31 ऑगस्ट 2024 आहे आणि 31 ऑगस्ट 2024 पर्यंत जे महिला लाभार्थी अर्ज करतील, जे पात्र होतील त्यांना 1 जुलैपासून या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यामुळे 19 ऑगस्टला जरी पहिला हप्ता मिळाला नाही तरी पुढचा जो काही तुम्हाला हप्ता मिळणार आहे तो जुलैपासूनच, म्हणजेच 2 महिन्याचा, जेणेकरून 1500 प्लस 1500 असे एकूण 3000चा हप्ता त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे डॉक्युमेंट्स किंवा कागदपत्र आपण ज्याला म्हणू तर ते जर आपल्याकडे जुळवाजुळव झालेली नसेल तर ती व्यवस्थित आणि शांतपणे करून घ्या. अर्ज करण्याची तारीख ही 31 ऑगस्टपर्यंत आहे. तुम्ही केव्हाही अर्ज केला या 2 महिन्याच्या पिरियडमध्ये तरी तुम्हाला 2 महिन्याचा हप्ता म्हणजे 1500 प्लस 1500 असे 3000 मिळणार आहेत. त्याच्यामुळे घाई गडबड करू नका, न चुकवता अर्ज त्या ठिकाणी भरा, सादर करा आणि या महत्त्वाच्या असलेल्या योजनेमध्ये लाभार्थी म्हणून पात्र होण्याचा प्रयत्न करा. भेटूया नवीन माहितीसहित, नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.